पाणी करायला माणसं आली काय लय लांब?
<laughs>
काय कराय?
पाणी करायला.
पाणी करायला माणसं बोलली होय.
पान हा, चला ए खोऱ्या कुठं आहे?
पाणी करायला हो, काम करायला ना.
माझी पाणी कराय म्हणजे काय?
बघायला.
पडताळणी पडताळणी.
हा.
अरे तुला शुद्ध मराठी कळणार काय?
ए, अरे पाणी कराय म्हणायला लागले लागा म्हणून मी कळणार लागलं. Sorry sorry.
मला पण कळलं होतं पण
त्यांना वाटलं कामाला, लगे खोऱ्या कुठं म्हणते ते.
मला वाटलं का मला काय
सगळं आहे आमच्याकडे खोऱ्या ठिकाण.
सगळं संपलं, सगळं संपलं राहिलं होतं की वांगी संपली, सगळी संपली.
मग काय तर म्हणलं बघा यावं माझ्या रानाचं काय हाल चाललंय काय. आता आता मालक झालो आता.
हा.
आता मला झालं काय?
चेंज झालो आता, जरा पॅटर्न चेंज.
बघायला नाही म्हटल्यावर काय?
बघाय आलोय म्हणलं.
आता तुम्हाला द्यायला फक्त झेंडूची फुलंच राहिले ती.
हा, झेंडूची फुलंच राहिली तुम्हाला.
झेंडू फुलं राहिले.
आता झेंडूची फुलं पण नेऊन उपयोग नाही मला.
जे
जाताना नेली असतं तर गाडीला हात गजरा करून काय ती काय म्हणतात त्याला?
हार हार.
फार करू
हार करून घातला असता होय.
गाजरा गाजरा गाजरा.
दुसरं काय गुलाबाचं फुल बिल नाही काय
इथं वांग्याची झाडं होती, वांगी झाडं आता कापून टाकली आता. गोला
वांगी बी होती का?
जा गुलाबाचं फुल आज.
वांग्याची झाड होती, काढून टाकली.
गुलाबाचं फुल कशा घालायला?
असं कुठलं झाड लावलं नाही का तुम्ही की जेणेकरून बायकाने डोकं नाही खाल्लं पाहिजे? असलं झाड बीड कुठलं नाही लावलं?
डोकं खाल्लं पाहिजे तर त्या झाडा हरळे ह्याचा वास द्यावा लागते बघा. तेव्हा इथं तुळस आहे, तिथं रान तुळस आहे. असं हलवलं की सगळ्या रानात वास येतंय.
घेऊन जा की, घेऊन जा की.
हा, असं डोकं बन म्हणलं पाहिजे बायकोचं वासाने नाही का.
बनल्यावर माझं बनेल परत मला मारल.
आता आमच्या वावरातलं गुलाब घेऊन जावा आणि बायकोला द्या.
हा
ए भैया,
रोज रडी आज बायकोला खुश करून टाका.
हा तुमच्या वावरातलं कुठं गुलाब आहे बघू.
हाय लय भारी आहे बघा.
मामाला गुलाब दे.
हा
हा.
हा
आणि गुलाब दे मला.
ओके, गुलाब
गुलाब
हो, गुलाब आणलं, लाल भडक घेतलं गुलाब बघ.
दे, गुलाब दे आधी.
हा, गुलाब द्या.
हा कोणाला देऊ आता ही?
हा,
पूजा माऊला.
अरे तुषापैकी दे, तुषापैकी दे.
वर वर त्याच्या
हा हा मीच घेतो आता.
दमानं दे.
मामीला कुठल्या मामीला देऊ?
तुझ्या भाऊलाच दे काय.
कुठल्या?
गावातल्या का घरच्या?
एकच आहे की म्हणा. असं आहे.
हा, तर पूजालाही कोणी दिलंय?
शिवानीनं.
शिवानी.
शिवानीनं. तू नाही दिलं मला.
तसं नाही म्हणायचं, पण तिकडे गेल्यावर एका बाईने दिले म्हणायचं, ते आणलंय तुला द्यायला म्हणायचं.
एका पोरीनं.
हा, दे तू द्या.
मग काय नाही, आलेली केस बसली केस
हा, यायच्या आधीच उपटून काढते ते होय.
तिला पण द्यायचंय हो मला. हा हा
संपलं मग केसाचा विषय.
Thank you केलं नाही शिवण्या मामाला.
वाज भारी. Thank you दे चल.
ही आमच्या फळं आली ना परत एकदा खायला बोलत आहो.
ए, त्यांनाच का बरं शिवानी हे यांना पण देऊ तिथं पांढरे खाय.
होय ग योगिता, खायची झाड आल्यावर परत एकदा घेऊन येतात मला तुमच्या घरी. होय, चोरासारखं काय नाही हवं इथं.
थांबा काय चोरासारखं आहे का बघतोय. तर मित्रांनो मिरच्या मिरच्या सगळ्या लागल्या.
मिरच्या पण लावल्या
हा, मिरच्या डबल मिरच्या हाय, चवळी हाय, गवारी हाय.
मिरच्या लागल्या त्या लावल्या नाही राव मिरच्या.
आमच्या बायकोला.
जरा ही
आमच्या बायकोला काय गुलाब घेऊन आलो काय?
होय मिरच्या ती सगळे लागले.
आधीच तुमची बायको संशय.
ही फुल माझ्याकडनं.
मग काय तर उरकाई संशय घेते.
ती तुमच्याकडं फुल मला, गणेश बाबांकडं फुल आलंय मला.
हा हा,
कसं आहे यार, असं प्रेम लागते.
इकडं बघितलं
हा काय काय अरे लाल
तिन्ही तिन्ही प्रकारचे आहेत बघा
हे जोरात आहे.
लाल महत्वाचं आहे लाल.
सगळे तिन्ही.
लाल पण
हे महत्वाचं
मग ही मला दिलं तर बरं होईल,
आणि पांढरा पण.
आहे.
समोर लागेल मला.
<laughs> पण हाय ते का नाही फुलं अशी कधी
मागायचं पिकाचं नाही गुलाब.
फुलं सगळ्या प्रकारचे.
बघितली ते कुठे? ही फुल कधी बघितली सांगा?
नाही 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 ही फुल एक नंबर आहे.
ही फुल जोरात आहे राव.
सगळ्यात वेगळी फुल. हा,
तर फुलाचा तर नादच करायला नाही. हे कशाच झाड आहे? हे आहे अंजीर आहे.
मला ना
सावलीच आहे नाही, कदंब आहे, कदंब. अंजीर आहे पलीकडे आहे तिकडे.
अंजीर सारखंच आहे नाही
हा, अंजीर सारखं आहे.
ही कशाच आहे पण?
हे सावलीतच आहे.
पण आम्हाला हे काय पटलं नाही, पूजा ताईला घेऊन आलं ना.
काय तर राव बघा हे कळत नाही याला, भावाला कळत नाही ती.
मी तर म्हणलं की हे म्हणलं नव्हतं त्यांना.
हो का, इथं पण वेगळं आहे.
ठीक आहे.
ती पण फुलंच आहे.
वास्तुशांतीला आला ना काय?
फुलं घेऊन जावा घरी, लय वेगवेगळी फुलं आहेत तिथं.
फुलं घेऊन जातो, सगळे फुलं घेऊन जातो, सगळे गोळा करतो पिशवी भरून.
हा या मग इकडं इकडचे बी देतो फुलं तुम्हाला.
फुलांसाठी घ्यायला ही शेंगा आहे काय तसल्या
हा चवळीचे शेंगायचे आता संपत आले ते आता.
वांगे लागले तुझे. बरं केलंय पण टमाट लागली की राव. अजून हुडका जावा.
हे पण वेगळं आहे.
फुलं फुलं हा प्रत्येक प्रकारचे फुलं आहेत मित्रांनो.
हा प्रत्येक प्रकारचे फुलं, वेगवेगळी फुलं.
दिल्याचं नाही म्हणजे महालक्ष्मीला मला आता इकडे यायला लागलं फुलं न्यायला काय की काय ना
लय फुलं आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
लय भारी तो. अशी झाड पाहिजे आणि दारात 10 झाडांशिवाय शोभा नाही.
शोभा नाही, शोभा नाही.
झाडं लावा, झाडं जगवा, एवढं काम करा मित्रांनो, त्यासारखं पुण्य कशात नाही.
जागवा.
तुमच्याकडे दंड लागलाय पण वास्तुशांती दिवशी आला नाव पुण्याला.
आला होता काय पाहिजे दंड काय लागला सांगा आता बाबा.
दंड काय वय आता तुम्हाला करावं लागतं या.
आ
सगळे झेंडूची फुलं तोडायची आणि हार करून द्यायचा.
राव काय झेंडू पण आले ते, झेंडू पण आले.
झेंडू पे आले.
इथला दिवसाचं घ्या आणि मला हार घाला.
कसं नाही
तसं नाही, तसं नाही. जे त्या माणसाला झेंडूचा हार घालायला नसतोय.
गाडीला घातलाय आता.
आमचं शेत कसं वाटलं सांगा आता.
हो, एक नंबर आहे बा, एकदम जोरात.
एक नंबर आहे ना? आ ती लाजवलं ना होय. आर त्याच्या आईचा राडा.
कधी लाजायची कधी आलेलं त्याच्या आता लाजल.
तिथं होतं की लाजळ.
चापट घालू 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 मी ती लाज नाहीच की
ती लाजळू नव्हती.
तिथं आहे, तिथं आहे
काय रे बाबा अवघड.
काय नाही ह्याला नाही, मी ह्याला चापट घातली परत नाही मी मागे म्हणून म्हणलं असं करून ही खालचं लाजल.
लाजळ दाखवून.
तुम्हाला लाजळ बघायचंय का?
हा
चला या इकडे घरी आहे आमच्या.
तिथं बी आहे की तिथं.
इकडे दाखव मोठ्या घरी.
या इकडे इकडे या.
चला मित्रांनो, आपल्याकडे दादा आले तर आपल्या घरात पाणी करायला लई दिवसातनं, तर त्यांना आपलं शेत वगैरे दाखवलंय आता. आता घराकडे जावं.
आता लाजाळूचे झाड बघायचंय मला.
हा लाजळ झाड बघायचं आता आपल्याला.
दुसऱ्या झाडाला चापटा घालत होतो आम्ही.
<laughs> मला असं करायला लागले तर लाजळूला काय करणार बाबा.
अहो मला वाटलं ती लाजाळूच आहे, पण एवढं मोठं नसतं लाजाळूच.
हा आवळा आवळा.
आवळा आहे आवळा.
होय नीलकंठ गोकर्ण आहे, गोकर्ण.
नीलकंठ ती महादेवाला चालतो.
इश हा महादेवाला बरोबर आहे, बरोबर आहे.
नीलकंठ आहे. तुम्ही गोकर्ण म्हणत असाल पण आमच्याकडे सगळे नीलकंठ म्हणते त्याला.
हा नीलकंठ शेवंत ही.
पांढरं पण नाही की तसलं.
हा नीलकंठ लय भारी आहे तिथं.
ते ते गाईच्या कानासारखं दिसतंय म्हणून त्याला गोकर्ण म्हणते.
तुम्हाला ज्या फुलाला चपटा मारायचा ना, बघा इथं चपटा मारा, काय मारायचं तुम्हाला ते.
फुलाला नाही, पानाला.
चापटा नाही पानाला.
बघा इथं तुमचं आहे बघा, लाजळतंय. हा
होय लाज, अय लाखा लाज की लाजली की ही पण.
लाजलं बघा,
ए याला प्रसाद
लाजतंय
चल. कसलं बेकार आहे.
हे सगळं लाजल लाजायला लागलं बाई.
ए यार लाजायला लागले हो की.
लाजळ.
बाय सगळी लाजू नको, थांब जरा. मला पण थोडं लाजवू दे लागा.
तुला बायको लाजत नाही, झाड कवा लाजली सर?
हो, लाजलं गेला हो.
ती मी
लाजल लाजल हा.
बायको लाजत नाही पण झाड लाजलं.
पहिल्यांदा माझा परिचय झालाय त्याला.
बघितलं, पण पलीकडे माझं झालं रे.
अरे पण मी इथं आलोय ना काय आता गणेश भाऊ मला फुल देऊन देऊनच
अजून एक फुल.
काय आणता तुम्ही फुल देऊन?
नाही, पण फुल देऊ द्या मला, फुलाची गरज आहे सध्या. माझ्या घरच्या फुलाला फुल देतो नेऊन.
हा
बायको किती खुश आता होणार माझ्या माहित आहे, माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी एवढी फुलं आणली ती.
लय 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 बेकार. एवढी फुलं आणली हा.
मी सांगणार की पण फुलं कुठली घेतली ती.
काय सांगायचं ना काय इकडे कशी तुम्हाला सांगायचं, अशी
हा, सांगशील लगेच.
हो का,
फुलं बघायला मिळत नाही ती.
बघायला मिळत नाही, खरंच बघायला मिळत नाही.
हो का मित्रांनो, हा ही पण बघा, ही कोणतं फुल आहे कमेंट करून सांगा, ती जाऊ द्या.
हा
आणि ही पण कोणतं फुल आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
अशी फुलं फक्त आपल्या बशीच बघायला मिळणार, बाकी कुठंच बघायला मिळणार नाही.
इथं पण आहे ही कशाच आहे?
हे चापा आहे वेगळा.
तर मित्रांनो चाप आहे, कोणत्या प्रकारचा आहे चापा कमेंट करून सांगा.
हो हे फुल हे तुम्हाला
चांगलं जा त्यांना दिलं मी. अरे तुला दोनच आहे, पत्त्या नाही पत्त्या नाही.
दोन दोन भारी. अरे पण ही दोन्ही पण भारीत रे, ही इम्पॉर्टंट आहेत.
अजून तरी जास्वंदी आहे मित्रांनो.
इम्पॉर्टंट आहे.
हा चिमणीचं घरटं घातले.
चिमणीनं घरटं घातलं तिथं.
पिली आहे ती त्याच्यात.
आता ही नाही बरं कृष्णकमळ. कृष्णकमळ आता येऊन गेला या इथं.
वा वा वा,
कृष्णकमळ येऊन गेले सकाळी.
बघा सेम त्याच कलरचं लाल फुल आहे, गुलाबी आहे, सॉरी.
हा लाल गुलाबी लय फुलं लय. हो का इथं पन्ना पन्नास म्हणलेलं तुम्हाला.
बघा नाजूक
बाई गुच्छच असते पन्नास फुलाचा.
ए काही तोडू नको लागा बायाला काय
कळीनाला फुल आहे लागा,
कळले नाही, फुलं जाई फुलं जाई
फुलं जायचे
नाजूक आहे नाजूक,
नाजूक.
बारकी फुलं आहेत.
तुझ्यासारखं असेल नाजूक.
माझ्यासारखं नाजूक मित्रांनो, नाजूक नाजूक गुलाब.
खरं घरी न्या.
हो का ना, आता पिशवी तुम्ही द्या की, ही एक आहे बघा.
खरी न्यायचं होय.
शिवाने मला गुलाबाची फुलंच लय द्यायला लागली. तर मित्रांनो हे कोणतं झाड म्हणलं तुम्ही?
घरी गेला की तुमचा होय का योगिता निळकंठ
गोकर्ण. तर मित्रांनो कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा हे कोणतं झाड आहे का फुल आहे.
निळकंठ का गोकर्ण
नीलकंठ म्हणते त्याला आमच्याकडे तर, पण बघू आता.
नीलकंठ मध्ये
होय का?
ती गायच्या कानासारखा म्हणून.
ही जेवढे फुलं न्यायली ती ना तेवढ्या तर घरी जाऊन व्हिडिओ केला बाई बायकोसोबत.
करणार की
चला करणारच आता.
हा
कुणाची आपण
<laughs> तुमच्या तुमच्या काय आहे, काय आणलंय ना असलं
कुठल्या बायकोपाशी, कुठल्या बायको समोर काय आणलंय?
काय माहित काय आलं.
हे फुल चुरगा के दिसते
नाही काय ते नगर
नाही ना लब्बर आहे कसलं तरी.
रबर आहे.
काय हे करेल का टाकायचं सगळी फुलं फुलं आहेत बरं का, भारी आहे बरं का, लय मस्त फुलं आहे ती.
ए खुशा फुलं फुलं झाली हा. अजून फुलं गोळा खरोखर गोळा संध्याकाळ पाहिजे. लय फुलं आहेत अजून इथं वेगळं.
नको नको मला संध्याकाळ आता जा,
नाही, मी नाही पडलो.
हा ही फुलं दी.
मला फुलं द्या, माझ्या फुलाला दे तू.
हा
माझी फुलं वरती ठेवतो म्हणजे तू परत दिशील बिशील.
मिक्स व्हायचं नाही
माझी बरं का आधीच सांगतोय हो.
टाक रे बघा येईल
ती घरी गेल्यावर मला फुलं देत नाही
तुला मी
बघ.
सांगायला.
वागवणार आहे म्हणल्यावर फुलं देणार का आता? व्हिडिओ काढायला सांगितलंय मला आता.
हा व्हिडिओ काढायला सांगितलंय. तरी भारी वाटलं आल्याबद्दल.
मला पण खूप भारी वाटलं, मी पहिल्यांदा आलो या, लय दिवस झालं यायचं यायचं म्हणलेलं, पण आज योगायोग आला ना, आम्ही इकडं आलो.
हा पहिल्यांदा आल्या.
अजून एक दिलं बघा फुल,
हा
आता बायकोंना घेऊन
फुलाला ठीकच
अजून एक आलं.
यायचं काय, बायकांना घेऊन यायचंय.
आहे. काय कोणाच्या?
पुढच्या वारीनं फॅमिली
तुमच्यात.
हा सॉरी,
सोबत या.
नाही बायकांना सांग.
अरे आपल्या बायकांना.
पुढच्या बारी ना फॅमिली सोबत या.
हा,
जोडीने येणार आम्ही.
हा, जोडीने या.
आणि तुम्ही पण या आता लवकर घरी.
सहकुटुंब सहपरिवार.
हो, येता येता आम्ही एकदा येऊन गेलतो, आता तुम्ही पहिल्यांदा आलाय.
कोण?
आता बायका नाराज होणे म्हणजे झालं घरच्या.
आता आम्ही या,
मामीला घेऊन येतो.
आता हा चालतंय हा तसं.
आम्ही येतो, तुम्ही या परत असं आहे का?
हा.
होय, घरच्या बायका नाराज होणे म्हणजे झालं, दोघंच
नाही
नाही काय
गेलती म्हणून.
नाही, नाराज होत नाही.
त्याच्यामुळे फुलं घेतले तू.
मला त्याचं टेन्शन आलंय, त्याचं टेन्शन आलंय, पण त्यांचा गोडवा काढण्यासाठी घेतली ती फुलं.
हा, बरोबर आहे. फुलं आहे पण फुलं फुलं हा.
तर चला मित्रांनो,
आता बायको घरी खुश होते.
चला मी.
आता जातो घराकडे. खूप भारी वाटलं गणेश भाऊला भेटून आणि घर तर बघितलं, एक नंबर वाटलं.
हा, जावा.
आता आपलं पण नियोजन असंच करायचंय, पण जरा वेळ आहे थोडा, पण लवकरच करू.
होय, पटांगणात. चला मित्रांनो, बाय.
पटांगणामध्ये मानकी.
मोकळं मैदान.
ओके.
बाय.